मित्रांनो, बाजारातून पिल्लं घेऊन ठराविक दिवस आपल्या फार्मवरती ठेवून वजन वाढवून विकणे हा एक खूप चांगला व्यवसाय आहे. खूप तरुण लोक, खूप इंटरेस्टेड लोक ह्याच्यामध्ये काम करतात, तितकासा फायदाही आहे. पण ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू करणार आहे, ह्याच्यामध्ये काही ठराविक गोष्टी नित्यनियमाने पाळणं गरजेचं आहे. कारण हे एक पिल्लू आपण ज्यावेळेस घेतो, ठराविक दिवस त्याचा चारा दाना त्याच्यावरती खर्च करतो आणि नंतर विकतो. त्या मार्जिन मधलं राहणारं जे मार्जिन आहे तो खरा आपला नफा असतो. आणि जर योग्य पद्धतीने ही गोष्ट आपण नाही हाताळली, ह्या पिल्लाच्या दगावलं वगैरे एखादं पिल्लू तर आपलं नुकसान खूप होतं. त्यासाठी मित्रांनो, रात्री आपली गाडी आलेली, 21-22 पिल्लं आपण नवीन घेतलेली. त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे त्यांना इथून पुढचं मॅनेजमेंट देतो त्याच्याविषयीचा आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चालू करू. सर्वात आधी आता सकाळ झाली आणि सकाळचा आम्ही त्यांना चारा दिलाय. तुम्ही चारा बघू शकता. चाऱ्यामध्ये फक्त सुका चारा दिला जातो. ह्या साईडला कडबा आहे, जे ज्वारीचं वाळलेलं असतं ते, आणि ह्या गव्हाणीमध्ये मुगाचा आहे, तुम्ही बघू शकता. मूग काढून जे राहिलेले टरकलं आहेत ते त्यांना फक्त चाऱ्यामध्ये दिले जातात. तर बरेचसे हा व्यवसाय करणारे जे आपले शेतकरी आहेत त्याच्यामध्ये खूप मोठी चुकी करतात की आणल्याच्या नंतर आपण रेग्युलर चारा जो आपल्याकडे अवेलेबल असतो तो दिला जातो. मित्रांनो, खरं सांगतो, ह्याच्या आजाराची सुरुवात आहे ना ही ह्याच्या पोटापासून होणार आहे. तुम्हाला जर पोट पहिले 8 ते 15 दिवस व्यवस्थित ठेवता आलं, त्याचं पोट जर व्यवस्थित पोटाचे कुठलेही आजार त्याला झाले नाहीत तर तुमचं 100% पिल्लू तुम्हाला ते प्रॉफिट देऊन जाणार आहे. आणि ह्याच्या अपोजिट जर ते तुम्हाला नाही जमलं, तुम्ही असेल असा चारा जर दिला त्याला, खास करून ओला चारा जर दिला सुरुवातीला 8-15 दिवस, तर खूप मोठ्या म्हणजे जुलाब चालू होणार, सर्दी, निमोनिया ह्या सगळ्या गोष्टी ॲट ए टाइम चालू होणार. का ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे काही आईपासून दूध तुटून आलेलं पिल्लू हे साधारण 2-2.5-3 महिने वयाची पिल्लं आहे ती, ही सगळी छोटी मोठी ती. तर ह्या 3 महिन्याच्या पिल्लाची जास्तीत जास्त गरज आईच्या दुधामधून भागत होती, ती ॲट ए टाइम बंद झालं दूध आणि त्याची गरज ती आपण चाऱ्यातून त्याची भागवून काढणार आहे. ह्या चाऱ्यामध्ये तितकंसं पोषण, तितकंसं न्यूट्रिशन असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की ह्याचं पोट छोटं आहे, ओला चारा जास्त खाण्याची ह्याच्यामध्ये कॅपॅसिटी नाही. आणि शास्त्रीय कारण सांगतो की ह्याच्यामध्ये ह्यांचा जो अन्नाचं विघटन करणारा एक बॅक्टेरिया असतो तो प्रत्येकाच्या पोटामध्ये असतो आणि त्याला ओल्या चाऱ्याची म्हणजे आपल्या भागातल्या चाऱ्याची काहीही खास ओळख नसते, त्यामुळे जुलाबाला कारणीभूत राहतात ती गोष्ट. त्यामुळे सुका चारा अतिशय चांगला परफॉर्मन्स देतो. तर बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्याकडे असा सुका चारा कडबा नाही किंवा मुगाचं टरकल नाही. जो कोणता तुमचा चारा आहे, तुमच्याकडे मेथीघास आहे, 4-5 दिवस कडक उन्हामध्ये वाळवा, तो तुम्ही सुरुवातीला आपल्या पिल्लांना द्या. जे काय आहे, मक्का आहे तुमच्याकडे हिरवी, कुट्टी करा, 4-5 दिवस तुम्ही तो उन्हामध्ये वाळवा, नंतर द्या. जो कुठला तुमच्याकडे चारा असेल तो उन्हामध्ये कडक वाळवून पहिले 8 ते 15 दिवस द्या. त्याच्यानंतर हळूहळू हळू तुमचा इतर ओला चारा त्याच्यामध्ये थोडा थोडा मिक्स करून तिथून पुढे सवय लावा. त्यामुळे डेफिनेटली ही गोष्ट लक्षात ठेवा की पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला फक्त सुका चारा द्यायचा आहे सकाळ संध्याकाळ. आणि जास्त शक्य झालंच तर ज्या झाडाची पानं मोठी येतात, जसं की वड आहे, पिंपळ, उंबर, ज्याची पानं खूप मोठी असतात त्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं, ते एक तुम्ही वापरू शकता.
चाऱ्याचं डेफिनेटली लक्षात ठेवा, जर तुम्ही चारा सुका वापरला तर तुम्हाला कमीत कमी अडचणीला फेस करावं लागेल. त्याच्यानंतर आपण आता सकाळी उठल्या उठल्या त्यांना आपलं जे लिव्हर टॉनिक आहे डेफिनेटली द्यायचं गरजेचं असतं. तर लिव्हर टॉनिक 5-5 ml प्रत्येक पिल्लाला कंपल्सरी दिलेलं आहे. आता तुम्हाला खास काही पिल्लं ह्याच्यामध्ये कोणतीही आजारी दिसणार नाही, व्यवस्थित चारा वगैरे खातात. आणि हिथं नेमकी गफलत होते आपली की पहिले 5-6 दिवस हे पिल्लू चांगलं व्यवस्थित असतं, त्याच्यानंतर हळूहळू ते जुलाब करतं, काहींना सर्दी होती, काहींना टेम्परेचर येतं. तर हे सुरुवातीचे 5-6 दिवस तुमच्याकडे आहेत, त्यावेळेस योग्य मॅनेजमेंट, योग्य चारा तर सुकाच द्या, त्यापेक्षा काही तुम्ही दुसरं हेच करू नका. आणि 8-10 दिवसानंतर हळूहळू त्याला तुम्ही खिलाव. तर आजची मेडिसिन दाखवतो मी तुम्हाला पहिल्यांदा. तर आता ज्या शेतकऱ्यांना इंजेक्शन करायला जमतात त्यांच्यासाठी इंजेक्शन सांगतोय पहिल्यांदा, ज्यांना जमत नाहीत त्यांना पाजायची औषधं पण नक्की सांगणार आहे. तर सर्वात पहिलं स्क्रीनवरती दिसतंय तुम्हाला एन्ड्रो एले, एन्ड्रोफ्लॉक्सिन 10% लॉंग ॲक्टिंगवाला आपण इंजेक्शन घेतले. हे 10 किलो वजनासाठी 1 ml देणार आहे. आणि त्याच्यासोबत दुसरं इंजेक्शन घेतोय मेलोनेक्स प्लस. आज कुठल्याही पिल्लाला खास ताप नाही, काही नाही, पण प्रवास करून आलेत, कणकणी येऊ शकते, त्याच्यासाठी मेलोनेक्स प्लस देतोय आपण. अंग वगैरे दुखायचं कारण गाडीमध्ये आलेले असतात, रात्रभर प्रवास करून आलेले. आणि हे आहे चांगल्या क्वालिटीचं अँटीबायोटिक, जे की तुमच्या पिल्लांना सर्दी, निमोनिया ह्या स्टेजपर्यंत जाऊन देणार नाही. तसंच ज्यावेळेस आपण बाजारामधून पिल्लं घेतो तर हे सगळी पिल्लं वेगवेगळ्या ठिकाणची आहेत, एकाच ठिकाणची नाहीत. आणि ही बाजारामध्ये प्रवासाचा काळ वेगवेगळ्या ठिकाणावरून आल्यामुळे, एक मिनिट मला खा की रे, त्याच्या आईसाठी ओरडते ते, वेगवेगळ्या ठिकाणाहून आल्यामुळे तसेच इतर ज्या प्राण्यामध्ये मिक्स होऊन आल्यामुळे त्यांना जास्त इन्फेक्शन व्हायचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपण हे एन्ड्रोएले बेसिक डेफिनेटली पहिल्या दिवशीच तुम्हाला द्यायचं आहे. एक मिनिट, आपण ह्याला वेगवेगळ्या ठिकाणावरून ही पिल्लं आल्यामुळे काय होतं की वेगवेगळ्या ठिकाणचे आजार असतात, गाडीमध्ये प्रवास असतो जास्त दिवसा, जास्त वेळाचा, म्हणजे 50-100 किलोमीटर दुरून आलेले असतात. अशामध्ये त्यांचं शरीर कमकुवत होतं आणि PPRची लागण व्हायचे जास्त चान्सेस असतात. तर ते PPR किंवा इतर निमोनियासारखे जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहेत त्याच्यासाठी एन्ड्रोएले अतिशय प्रभावी. हे मी पहिल्या दिवशीची औषधं सांगतोय जी काही न व्हायच्या आधी आपल्याला हे द्यायचे आहेत. जर तुम्ही बाजारातून पिल्लू घेतले, आपल्या फार्मवरती आणले, सुका चारा देताय आणि त्याच्याबरोबर हे इंजेक्शन डेफिनेटली द्यायचे पहिल्या दिवशी. हे झालं. ब्रुटॉन 5-5 ml तुम्हाला 8-15 दिवसापर्यंत वापरायचंच आहे. हे ज्या शेतकऱ्यांना जमतं इंजेक्शन द्यायला त्यांच्यासाठी हे, आता ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी सांगतो.
पाजायचं औषध देतो. एन्ड्रोफ्लॉक्सिन 10%, एन्ड्रोटास BH नावाने येतं किंवा प्लेन एन्ड्रो येतं, एन्ड्रो स्ट्रॉंग नावाने येतं, वेगवेगळ्या नावाने एन्ड्रोफ्लॉक्सिन ओरल मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुमच्या मेडिकलमध्ये मिळेल. तर हे 10 किलो वजनासाठी 1 ml 5 दिवस द्यायचे. पहिलं इंजेक्शन जे होतं ते एकदाच द्यायचे, लॉंग ॲक्टिंग होतं. पाजायचं औषध आहे, 5 दिवस द्यायचं आहे. सोबत मेलोनेक्स प्लस ही गोळी द्यायची आहे. ही एक गोळी साधारणतः 10 पिल्लांना पाण्यामध्ये विरघळून द्यायची आहे. एकच गोळी 10 पिल्लांसाठी पुरेशी होती. तर ज्यांना इंजेक्शन जमत नाहीत, ज्या शेतकऱ्यांना, त्यांनी ही 2 औषधं डेफिनेटली पहिल्या दिवशी वापरा. तुम्हाला तुमची पिल्लं कमीत कमी आजारी पडतील किंवा आजारी पडली तरी व्यवस्थित लवकर होतो. ज्यावेळेस तुम्ही बाजारामधून पिल्लू आणणार आहे त्याच्या पहिल्या दिवसाची मी एक्झॅक्टली तुम्हाला ट्रीटमेंट सांगितली, हे डेफिनेटली करा. आणि खास करून ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा की तुम्हाला सुका चारा द्यायचा आहे. सुक्या चाऱ्याचे काय ऑप्शन तुमच्याकडे आहे शोधा, नसेल तर जो काही तुमच्याकडे चारा आहे 3-4 दिवस उन्हामध्ये कडक वाळवा आणि तो वापरा. सुरुवातीला कमी कमी खाल्लं तरी चालेल, पण सुका चारा द्या. माझी ही गोष्ट नक्की ऐका तुम्ही, तुमची पिल्लं कमीत कमी आजारी पडतील किंवा आजारी पडली तरी.